अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ जन्मोत्सव, ज्या दिवशी गणपती बाप्पा गणपती चतुर्थी असते त्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा जन्मोत्सव असतो. त्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा जन्मोत्सव असतो. त्या दिवशी कोणता अध्याय गुरुक्षेत्राचा वाचावा, त्या दिवशी सेवा महाराजांची कशी करावी, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण जर दत्त महाराजांची सेवा करत असलो तर दत्त महाराजांमध्ये कसं आहे की ब्रह्मा विष्णू महेश्वर हे दत्त महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ हा जो पहिला अवतार आहे दत्त महाराजांचा, श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूर इथे आयुष्यामध्ये एकदा तरी पिठापूर इथे जावं. पिठापूर परमपावन भूमी आहे आणि मन प्रसन्न होतं. पिठापूरमध्ये जाणं झालं तर मागच्या वेळेस मन प्रसन्न होतं. तिथे स्वच्छता करायची पण म्हणजे साफसफाई करायची पण एक सेवा भेटली होती. सकाळी आरती असते तिथे, संध्याकाळी पालखी असते. खूप छान सेवा झाली होती श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या तिथे पिठापूरमध्ये आहे. उद्या त्यांचा जन्मोत्सव आहे. उद्या गणपती बाप्पा आपल्याला बसवायचेच आहे, पण त्याच्याबरोबर श्रीपाद श्रीवल्लभ दत्त महाराजांचा जो पहिला अवतार आहे श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूर, कुरवपूर, नंतर नरसोबाची वाडी, श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत जर तुम्ही वाचलं त्याच्यामध्ये सगळं भाग आहे. मराठीमध्ये वाचायला पाहिजे. हरिभाऊ निटुरकर आहे, त्यांच्या लेखनातून खूप छान श्रीपाद श्रीवल्लभ मराठी ग्रंथ आहे, तो वाचावा. एक रोमांच निर्माण होतो, एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि खूप चांगला ग्रंथ आहे तो, मराठीमध्ये आहे. सगळ्यांनी तो श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ आहे, हरिभाऊ निटुरकर, हरिभाऊ निटुरकर, हैदराबाद, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत मराठीमध्ये, हे प्रत्येकाने वाचावं आणि खूप ऊर्जा खूप चांगली, ऊर्जा खूप चांगली. उद्या काय करायचं त्यांचा तुम्हाला उद्या आपल्या गुरुचरित्रामध्ये गणपती बाप्पा आहे, तुम्ही दिवसभर प्राणप्रतिष्ठा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा फोटो असेल तर ठेवा. सिद्धमंगल स्तोत्र आपण सगळ्यांनी वाचावं 11 वेळा, 21 वेळा.
परत गुरुचरित्रामधला पाचवा अध्याय आहे, पाचवा अध्याय गुरुचरित्राचा श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म कथा, तो अध्याय प्रत्येकाने वाचावा. उद्या कमीत कमी तो अध्याय पूर्ण वाचा आणि अवतरणिका पूर्ण वाचा. उद्या गणेश चतुर्थी आहे, त्या दिवशी तुम्ही अवतरणिका पण वाचा, श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्मकथेचा जो पाचवा अध्याय आहे तो पण वाचावा. म्हणजे आपल्या श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची जयंतीचा जन्मोत्सव आहे, आपण करू शकतो. उद्या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप जास्तीत जास्त जप करावा. महाराजांना तुम्ही बेसनाचे लाडू दाखवू शकता. गणपती बाप्पासाठी तुम्ही वरण भात भाजी पोळी पुरण करणार असेल ते पण प्रसाद तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांना दाखवू शकता. आणि पिठापूरमध्ये इथे एकदा जायचं. पिठापूर एक परमपावन धाम आहे. पिठापूरमध्ये गेलं तर एक रोमांच म्हणजे एक प्रकारचं अंगावर शहारे येतात, खूप एनर्जी आहे, खूप एनर्जी आहे. खूप जणांचं असं आहे ते पिठापूरमध्ये तर जाऊ शकत नाही, नाही जाऊ शकत, काही काही जणांना तिकीटच भेटत नाही. पण पिठापूरमध्ये जर आपण तिथे गेलो तर एक प्रकारची वेगळी एनर्जी आहे. तर उद्या प्रत्येकाने जायचा प्रयत्न करावा किंवा कधीही वर्षभरामध्ये एकदा तरी आपण पिठापूरमध्ये जायचा प्रयत्न करा. जसं आपण गाणगापूरमध्ये जातो तसं पिठापूरमध्ये पण जायला पाहिजे आणि तिथलची एनर्जी आपल्या लक्षात येईल काय आहे. श्रीपाद श्री वल्लभ महाराज असेल, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असेल, दत्त महाराज असेल, श्री स्वामी समर्थ महाराज असेल, हे जे अवतार कार्य आहे श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचं जे अवतार कार्य आहे ते पिठापूर असेल, कुरवपूर असेल, इथे प्रथम अवतार दत्त महाराजांचा पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ महाराज. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, एवढी ताकद आहे. तुमच्या मनामध्ये जर भीती वाटत असेल, मन घाबरत असेल, मन बेचैन असेल, तुम्ही फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, खूप ताकद आहे. तुम्हाला वाटत असेल ना तर मी बोलताना का अडखळतोय, कारण की मला श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांबद्दल काय बोलून काय नाही हेच ह्या गोष्टी नाही होत. आपण शून्य आहोत, आपल्याला काहीच नाही. उद्या त्यांचा जन्मोत्सव आहे, सगळ्यांनी थाटामाटात छानपैकी साजरी करावा आणि जन्मोत्सवामध्ये आपण जास्तीत जास्त नामस्मरण करावं. गुरुचरित्राचा पाचवा अध्याय प्रत्येकाने वाचावा, अवतरणिका पूर्ण वाचावी, जय जयकार करायचा, मंत्रपुष्पांजली करायची आणि श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा जी सेवा आहे, आपण नामस्मरण आहे ती नामस्मरण करायचं आणि नंतर गणपती बाप्पा आपण बसवायचे. या पद्धतीने प्रत्येकाने ही सेवा प्रत्येकाने करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.